कुंभारी येथील ग्रामदैवत श्री गेनसिद्ध महाराज मंदिर इथं मोठ्या भक्तिमय वातावरणात कळसारोहण सोहळा पार पडला. धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेलं होतं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील ग्रामदैवत श्री गेनसिद्ध महाराज मंदिरावर सुवर्ण कळसारोहण सोहळा शुक्रवारी भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं हेलिकॉप्टरवरून मंदिरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्री गेनसिद्ध महाराज मंदिरावरील सुवर्ण कळसारोहण आणि विविध देवतांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्तानं मंगळवारपासून ऐतिहासिक असा सोहळा सुरू असून दररोज हजारोंच्या संख्येनं भाविक श्री गेनसिद्ध महाराजांचं दर्शन घेत होते. मंदिरात पहाटेपासून दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. या निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कळसारोहण सोहळ्यासाठी सोलापूरसह कर्नाटक राज्यातील भक्तगण उपस्थित होते.
इथं प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण कार्यक्रम हा संपन्न झाला. या इथं गेनसिद्ध ट्रस्ट कमिटी तसेच पंच कमिटी आणि मानकरी वर्ग सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा सोहळा इतका दिव्य इथं संपन्न झालेला आहे. त्यानंतर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. या सर्वच गोष्टीत इतका अभूतपूर्व झालेला आहे की कुंभारीच्या इतिहासामध्ये याचे सुवर्ण अक्षरांनी नोंद घेतले जाईल व दक्षिण सोलापूर तालुका असेल, अक्कलकोट असेल व सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा यामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम म्हणून हा गाजलेला आहे असं मला म्हणायला काही वावगं ठरणार.
तन मन धनानी आणि खूप वर्षापासून ज्या गोष्टीची प्रत्येक भक्ताला प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आज स्वतः गेनसिद्ध महाराजांनी पूर्ण करून घेतली. बाराशे वर्षाचा इतिहास असलेलं गेनसिद्ध महाराजांचं जे कुंभारीमध्ये महिमा झालेला आहे, आजही त्याच प्रकारे आणि त्याच शक्तीने आजही त्याची ताकद आणि ती महिमा अवगत आहे. प्रत्येक भक्त खूप दिवसापासून, खूप महिन्यापासून तळमळीने जे सेवा कर सेवा करत होते, आज ती प्रचिती कळसारोहण झाल्यानंतर प्रत्येक भक्ताचं मन समाधान झालं.